नमस्कार, Ganesh Sapkal या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आणि आज आपण पाहणार आहोत पाठ्यपुस्तकामध्ये वापरण्यात आलेल्या प्रतीकांची ओळख. आता या ओळखीमध्ये जर तुम्ही बघितलं तर पहिलं बघा चित्र काढ आणि दुसरं आहे रंग भर आणि आहे गाणे गा, सिंग अ सॉन्ग, मैदानी खेळ, आउटडोअर गेम्स, त्याच्यानंतर आहे बैठे खेळ, इंडोअर गेम, त्यांच्यानंतर आहे do activity, कृती कर, इनॅक्ट म्हणजे अभिनय कर, नंतर आहे निरीक्षण कर, ऑब्झर्व. खाली बघा बघ व कर, बघ व कर म्हणजे लुक अँड do, ऐक आणि म्हण, लिसन अँड से. त्याच्यानंतर आहे संवाद साध, कन्व्हर्स. अशा पद्धतीचं आहे. शेवट आहे चर्चा कर, डिस्कस. रीड म्हणजे वाच, मोज व सांग, काउंट अँड टेल, राईट लिही. त्याच्यानंतर आहे वर्गीकरण, क्लासिफाय. त्याच्यानंतर आहे कोडी सोडव, सॉल्व पझल. त्याच्यानंतर आहे थिंक क्रिटिकली, थिंक क्रिटिकली, चिकित्सक विचार कर. आणि नंतर आहे पुढील संबोधाकडे, टुवर्ड the next concept. अशा पद्धतीचं हे मराठीमध्ये आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये वापरण्यात आलेले हे प्रतीकांची ओळख आहे. ही ओळख मुलांना झाली पाहिजे. चित्र काढणे, रंग भरणे, गाणे गाणे, मैदानी खेळ, बैठे खेळ, कृती कर, अभिनय कर, निरीक्षण कर, बघ व कर, ऐक आणि म्हण, संवाद साध, चर्चा कर, वाच, मोज आणि सांग, लिही, वर्गीकरण कर आणि कोडी सोडव, चिकित्सक विचार कर आणि पुढील संबोधाकडे. अशा पद्धतीचं पहिलीचा हा पहिला धडा म्हणता येणार नाही, पण सुरुवात आपण केलेली आहे. पूर्ण पहिलीचं सगळं अभ्यासक्रम या चॅनलवर असेल तर सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि लवकरात लवकर लाईक आणि कमेंट करा.